Mutual फंडचे काय बेनिफिट्स आहे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवल्यानंतर आणि म्युच्युअल फंड हे इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे तुम्हाला तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव करायला तुम्हाला काय करू शकते, मदत करू शकते, राईट? की mutual fund pools money from investor to invest in stock, bonds and other asset. Mutual फंडमध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांकडून पैसे गोळा केल्या जातात. ओके, तुमच्या माझ्यासारख्या लोकांकडून. We are investor. आपण कोण आहोत? इन्व्हेस्टर आहोत. आपल्याकडून जेवढे तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आपल्याला ते गोळा केल्या जातात आणि इन्व्हेस्ट केल्या जातात स्टॉक्समध्ये, बॉन्ड्समध्ये, राईट, अदर असेट क्लासेसमध्ये. त्याच्यासाठी प्रोफेशनल फंड मॅनेजर असतो. Manage by professional fund manager. काय असतात? प्रोफेशनल फंड मॅनेजर असतात. प्रॉपर पद्धतीने ते पैसे मॅनेज करायला त्यांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स चांगला असतो, राईट? म्हणून ते आपल्याला चांगल्या प्रकारचं रिटर्न जनरेट करायला सुद्धा मदत करतात, right? Next, provide diversification and professional expertise. Mutual फंडमध्ये छान पद्धतीने डायव्हर्सिफाईडली आपली इन्व्हेस्टमेंट होते. बघा, आपण डायरेक्टली स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला गेलो तर आपल्याला आपल्या मनाने इन्व्हेस्ट करावं लागतं, आपल्या अभ्यासाने, आपल्या स्वतःच्या स्किलच्या बेसिसवर इन्व्हेस्ट करावं लागतं. पण इथे काय, इथे एक प्रॉपर प्रोफेशनल फंड मॅनेजर आहे, त्यासोबत इथे प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन ते मॅनेजर करतात. सगळा पैसा एकाच ठिकाणी इन्व्हेस्ट करत नाही आपण दिलेला, वेगळ्या वेगळ्या स्टॉक्समध्ये, वेगळ्या वेगळ्या सिक्युरिटीमध्ये इन्व्हेस्ट करतात. डायव्हर्सिफिकेशन चांगल्या पद्धतीने आहे. ओके, तर सिंपल सोप्या भाषेत यालाच तुम्ही म्युच्युअल फंड म्हणू शकता. नेक्स्ट आहे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवण्याचे बेनिफिट्स काय. तर बघा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचं पहिलं आणि महत्वाचं बेनिफिट ते मी तुम्हाला सांगितलंय, डायव्हर्सिफिकेशन रिड्यूस your risk. आपण म्हणतो ना की जेवढी जास्त रिस्क घेणार तेवढे जास्त रिटर्न मिळणार, राईट? पण ते रिस्क सुद्धा कॅल्क्युलेटेड असायला पाहिजे. कशी असायला पाहिजे? Please type calculated in the chat box. Risk सुद्धा कॅल्क्युलेटेड असायला पाहिजे. आता नॉलेज तर आहे नाही आणि डायरेक्टली स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला गेलो तर याला कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणणार का तुम्ही? नाही. नॉलेज आहे नाही आणि डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायला गेलो, याला कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणणार का? नाही. पण तेच तुम्हाला नॉलेज नाहीये आणि तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायला गेलात, आता तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काहीच नाही करायचंय, तुम्ही तर पैसे गुंतवले.
पण मॅनेज हे फंड मॅनेजर करणार, म्हणजे आपल्याकडे एक एक्सपर्ट आहेत, तो मॅनेज करणार, त्याला नॉलेज आहे, आपल्याला पैसे द्यायचं काम आहे, तो मॅनेज करणार, राईट? आणि तो डायव्हर्सिफिकेशन करून प्रॉपर पद्धतीने गुंतवणार आणि त्यांनी काय होणार? त्यांनी आपली रिस्क कमी होणार. काय होणार? रिस्क कमी होणार. So it is called diversification, reduce your risk. आपली रिस्क कमी केल्या जाते डायव्हर्सिफिकेशन मुळे. मॅनेज बाय एक्सपर्ट, मी जे तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, प्रॉपर फंड मॅनेजर, ज्यांना नॉलेज असतो, अनुभव असतो 10-10, 15-15, 20-20 वर्षाचा. Easy to start with SIP. He investment अशी इन्व्हेस्टमेंट आहे, एकदम इझी आहे सुरू करायला. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान 500 रुपयापासून. गरजेचं नाही आहे की श्रीमंत माणूसच म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकतो, गरजेचं नाहीये की गरीब माणूसच फक्त म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकतो, नाही. Easy to start with SIP, कोणाही साठी इझी आहे. 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये सुरू करू शकता. नेक्स्ट वन, लिक्विडिटी आहे. काय लिक्विडिटी? पैसा कधीही काढता येऊ शकतो. There will be no locking. ज्या पॉलिसीज असतात 10-10, 15-15, 20-20 वर्षाच्या, ज्याच्यामध्ये आपण गुंतवतो, तिथे पैसा आपला अडकून राहतो. इथे पैसा अडकून राहत नाही, गरज पडली त्यावेळेस काढू शकतो. आणि विजय सरांनी सिंपल भाषेत सांगितलं काय, तहान लागेल त्यावेळेस पाणी प्यायला मिळालं पाहिजे. Thank you so much. Next, suitable for all the types of investor. खूप महत्वाचा इम्पॉर्टंट पॉइंट आहे. काय म्हटला? सगळ्याच प्रकारच्या इन्व्हेस्टरसाठी ही इन्व्हेस्टमेंट सुटेबल आहे. फक्त अंडरस्टँड करून, समजून घेऊन, विचारपूर्वक करा, अभ्यास करून, that's it, right? Next, mutual funds for goal achievement. आपल्याला जे काही गोल्स आहेत आपले अचीव करायचे आहेत, राईट? प्रत्येकाचं गोल असतं, बाबा मला मुलाचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनचं गोल अचीव करायचं आहे, मला माझ्या रिटायरमेंटसाठी पैसा गोळा करायचा आहे, राईट? तर प्रत्येकाचं गोल असतं. तर म्युच्युअल फंड तुम्हाला कसं हेल्प करू शकतं तुमचे गोल अचीव करायला? बघा, म्युच्युअल फंडमध्ये वेगळे वेगळे टाइप्स असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फंड असतात. तर जर तुमचं गोल शॉर्ट टर्म गोल असेल तर तुम्ही कमी टायमाचं गोल अचीव करण्यासाठी पैसा हा जास्त रिस्क मध्ये इन्व्हेस्ट करायचा नाही, सेफ राहील अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करायचा. मग म्युच्युअल फंडमध्ये त्यासाठी डेट फंड असतात आणि लिक्विड फंड असतात. शॉर्ट टर्मसाठी कुठे इन्व्हेस्ट करायचं कळालं असेल तर please type yes in the chat box. काय म्हटलं मी? शॉर्ट टर्म गोल्स अचीव करण्यासाठी debt fund is good and liquid fund is good.
Medium term goals. जर तुमचे मीडियम टर्म गोल्स असेल, आता शॉर्ट टर्म गोल्स म्हणजे काय? एक वर्ष, 2 वर्ष जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायची असेल तर debt fund and liquid fund is good. पण तुम्हाला मीडियम टर्म 3 वर्ष, 5 वर्षाच्या करीबांचे गोल्स असतील तर तुम्ही काय करू शकता? हायब्रिड फंड्स, बॅलन्स फंड्स मध्ये इन्व्हेस्ट करू शकता. याच्यामध्ये काय असतं? याच्यामध्ये इक्विटी आणि डेटचं कॉम्बिनेशन असतं. Let see, काही पैसा 60-65% पैसा इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट होणार, 30-35% डेटमध्ये इन्व्हेस्ट होणार. मीडियम टर्म गोल्स अचीव करायला कुठे इन्व्हेस्ट करायचं कळालं असेल तर please type yes in the chat box. Long term goals, long term goals achieve करायचे असतील तर इक्विटी फंड्स. वेल्थ क्रिएट करायची असेल तर इक्विटी फंड. मुलांचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, रिटायरमेंट 15, 20, 25 वर्ष लॉंग टर्म गोल असेल तर इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं. लॉंग टर्म गोलसाठी कुठे इन्व्हेस्ट करायचं कळालं असेल तर please type yes in the chat box. Long term goals, good. आता म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट आहे ना, SIP, ज्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतात. जर तुम्हाला SIP म्हणजे काय हे जर माहिती नसेल तर तुम्हाला म्युच्युअल फंडचा कोर्स बघणं गरजेचं आहे. म्युच्युअल फंडच्या कोर्समध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. So mutual fund SIP, systematic investment plan, दर महिन्याला तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होणार आणि एका पर्टिक्युलर स्कीममध्ये जाऊन इन्व्हेस्ट होणार त्या पर्टिक्युलर तारखेला. यालाच म्हणतात SIP, systematic investment plan. SIP help in discipline investing. Discipline, दर महिन्याला रेग्युलर प्रॉपर पद्धतीने इन्व्हेस्ट करायला आपल्याला मदत करते म्युच्युअल फंडमध्ये SIP. Next, compounding accelerate wealth growth. Compounding हे आपल्याला ग्रो व्हायला मदत करते. Albert Einstein says compounding is the eighth wonder of the world. काय म्हणतात ते? Compounding is the eighth wonder of the world. जगातला आठवा अजुबा आहे. काय? कंपाऊंडिंग. नेक्स्ट आहेत फायनान्शियल गोल्स कोणते कोणते आहेत आणि कशा प्रकारे आपण अचीव करू शकतो, तर एक्झाम्पल सोबत आपण समजून घेऊयात. एक्झाम्पल, चाइल्ड एज्युकेशन, मुलांचं शिक्षण. कुठे इन्व्हेस्ट करणार? Invest in equity mutual fund for 10 to 15 years. जर तुमचं ध्येय 10-15 वर्षाचं असेल तर तुम्ही इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता लॉंग टर्मसाठी. बाईंग अ हाऊस, तुम्हाला एक घर घ्यायचंय, मीडियम टर्मचं गोल आहे 5-7 वर्षाचं. Use hybrid debt funds for 5 to 7 years. 5 ते 7 वर्षासाठी जर गोल आहे तर हायब्रिड किंवा डेट फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. रिटायरमेंट, SIP करू शकता तुम्ही, systematic investment plan equity mutual fund मध्ये फॉर 20+ year, long term साठी. 10 वर्ष असेल, 15 वर्ष असेल तरी चालेल, but equity fund will be you can use. Emergency fund असं जर काही गोल असेल तर इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट नाही करायचं, हायब्रिडमध्ये पण नाही करायचं. लिक्विड म्हणून फंड असतात, राईट? सो लिक्विड फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं. शॉर्ट टर्मचं गोल आहे, डेट फंडमध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता, राईट? तर इमर्जन्सी फंडसाठी तुम्ही लिक्विड फंड किंवा डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सो गोल, एज, इन्कम या सगळ्या गोष्टी मॅटर करतात इन्व्हेस्ट करताना. दुसऱ्यांनी केलंय म्हणून आपण पण करायचं असं नाही आहे, right? Yes. Last and most important conclusion, mutual fund offers flexibility, growth and safety. Mutual fund काय ऑफर करतं आपल्याला? फ्लेक्झिबिलिटी आहे. कधीही कितीही रुपये इन्व्हेस्ट करा, कधीही कितीही रुपये काढा आणि जीवनाचा आनंद घ्या. फ्लेक्झिबिलिटी आहे. काय फ्लेक्झिबिलिटी आहे? सेफ्टी आहे. सेबीच्या रुल्स अँड रेग्युलेशन नुसार, Security and Exchange Board of इंडियाच्या रुल्स अँड रेग्युलेशन नुसार चालणारी investment. They help align investment with financial goals. Mutual fund investment हे आपल्या फायनान्शियल गोल्सला अलाइन होऊन आपल्याला अचीव्ह करण्यासाठी मदत करणारी इन्व्हेस्टमेंट आहे. SIP makes goal based investment simple and effective. Systematic investment plan हे आपल्या गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट करायला आपल्याला मदत करतं. गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट करून आपले गोल्स अचीव्ह करायला मदत करतं. SIP किंवा mutual fund investment, start early. Hello, start early, invest regularly and stay discipline. काय करा? Stay discipline. जर तुम्ही अर्ली, आता जे काही एज असेल, अर्ली म्हणजे आता तुमच्यासाठी अर्ली काय आहे? तुम्ही जर म्हणाल की सर जमेल का हो, आता 40 वर्षाचा आहे मी, मी 20 वर्षाचा होऊ शकेल का? पॉसिबल आहे का? पॉसिबल आहे का? नाही आहे ना? मग आता आपण रडत बसणार, अरे यार 20 वर्ष आधी केलं असतं तर किती भारी झालं असतं, Pritam patil 10 वर्ष आधी भेटला असता तर किती मस्त झालं असतं, राईट ना? ते रडायचं बंद करायचंय. काय करायचंय? ते बंद करायचंय. ते आपल्याला जमत नाही. आपल्याला काय करायचंय? आज 40 वय असेल ना, अर्ली काय आहे तुमच्यासाठी? अर्ली काय? आज तुमच्यासाठी अर्ली आहे. आज तुमच्यासाठी काय अर्ली आहे? आज सुरुवात करा. तुमचं वय जर 25 असेल, आज तुमच्यासाठी अर्ली आहे. There is no right time to start. उद्या करेल, परवा करेल, नरवा करेल, त्यांनी काहीही फायदा होणार नाही. सो सुरुवात करा, सुरुवात करा, सुरुवात करा. येस, तर अशा प्रकारे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट हे आपल्याला बेनिफिट्स देऊ शकते आणि त्यासोबत आपले फायनान्शियल गोल्स आपल्याला अचीव्ह करायला मदत करू शकते.